राज्यमार्ग शहात्तर व शासनाच्या नियमाप्रमाणे रस्त्याच्या मध्यभागापासून सदतीस मीटर एवढी इमारत बांधकाम रेषा आहे, तर साधारण रस्त्यापासून तेरा मीटरपर्यंत कोणतेही बांधकाम असू नये असे धोरण आहे. कोणत्याही वाहनांना अपघात झाल्यानंतर रस्त्याच्या आजूबाजूला अतिक्रमणे असल्यास जीवितहानी होण्याची शक्यता असते. ते लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम खात्याने आपल्या मालकीच्या शासकीय जागेत अतिक्रमण करणाऱ्या सर्व अतिक्रमणधारक यांना अतिक्रमण हटविण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. या रस्त्यावर कर्जत तालुका हद्दीत असलेल्या डोणे फाटा ते Neral mini train track, Neral petrol service या दरम्यान असलेल्या सर्व अतिक्रमणे हलविण्यात यावीत अशी नोटीस सार्वजनिक बांधकाम विभागाने काढली आहे. या रस्त्यावर नेरळ गावातील रस्ता दुपदरी नसल्याने रस्ता अरुंद आहे आणि त्यात रस्त्याच्या कडेला अतिक्रमण झाल्याने वाहनांना अडचणी निर्माण होतात. हे लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने तत्काळ हालचाली करून नेरळ परिसरातील शंभरहून अधिक अतिक्रमण यांना नोटिसा बजावल्या आहेत. कर्जत कल्याण राज्यमार्ग हा सार्वजनिक बांधकाम विभागाचे उरण उपविभाग यांच्या अखत्यारीत येत असून त्यांच्यामार्फत नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. शासनाच्या जागेत अतिक्रमण करणाऱ्या टपरीधारक दुकान चालक यांना बजावण्यात आलेल्या नोटिसीनुसार डोणे नेरळ कर्जत राज्यमार्ग दर्जाचा रस्ता असून त्याचा अनुक्रमांक शहात्तर असा आहे. सदरचा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. सद्यस्थितीत या रस्त्याकरता संपादित करण्यात आलेल्या जागेत करण्यात आलेले बांधकाम तसेच तात्पुरती टपरी आणि शेड अशा स्वरूपाचे बांधकाम हटवण्यात यावे असे सूचित केले आहे. शासकीय जागेत असलेले सदरचे बांधकाम अनधिकृत असल्याने सदर बांधकाम नोटीस मिळाल्यापासून तीन दिवसात काढून टाकण्यात यावे, अन्यथा कायदेशीर कार्यवाही केली जाईल असे नोटिसीमध्ये नमूद करण्यात आले. दरम्यान या नोटिसीमुळे कर्जत कल्याण रस्त्याने नेरळ गावच्या हद्दीत दुकाने थाट अतिक्रमणधारक यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.